शिवसेना उपजिल्हा प्रमुख जगदीश गवते व माजी नगरसेविका शुभांगी गवते व समाजसेवक संजय वर्धमाने यांच्या माध्यमातून ह्युमन व्हॉइस फाउंडेशन व कर्तव्य चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने दिघा ईश्वर नगर येथील अनघा हॉलमध्ये पाचवी ते दहावी आणि पहिली ते चौथी मधील शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा, पर्यावरणाचा सामाजिक संदेश देणारी वेशभूषा स्पर्धा आणि कौशल्य स्पर्धेचे आयोजन केले होते. यंदाचे हे दहावे वर्ष असून ज्यामध्ये पाच हजार शालेय विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. हा या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी उपस्थिती दर्शवत आयोजकांचे कौतुक करत स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन त्यांचा सन्मान केला.
आणि जगदीश गवते आणि शुभांगी गवते यांच्या वतीने सात हजार विद्यार्थ्यांना विविध शालोपयोगी साहित्य वाटप, त्याचबरोबर त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम, अगदी सायकल वाटप यापासूनचे अनेक सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम राबवत आहेत. जगदीश गवते या विभागात तीनशे पासष्ट दिवस ट्वेंटी फोर बाय सेवन शिवसेनेच्या माध्यमातून काम करत असतो आणि ही झोपडपट्टी विभाग आहे, कामगार वस्ती विभाग आहे, अशा विभागामध्ये खऱ्या अर्थाने कामाची गरज असते आणि या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून जगदीश काम करत असतो. त्याला हार्दिक शुभेच्छा.
ह्युमन व्हॉइस फाउंडेशन आणि कर्तव्य चॅरिटेबल ट्रस्ट हे गेली दहा वर्षापासून दिघ्यामधील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देत असून जगदीश गवते व शुभांगी गवते हे देखील तितक्याच ताकदीने या विद्यार्थ्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहत आहेत. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही शालेय विद्यार्थ्यांसाठी पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी कौशल्य स्पर्धा आणि वेशभूषा स्पर्धा आयोजित केली गेली होती, ज्यामध्ये विजेत्या विद्यार्थ्यांना सायकल, स्कूल बॅग, घड्याळ आणि शालेय साहित्य देण्यात आले.
त्याचप्रमाणे पहिली ते चौथी विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा आणि वेशभूषा स्पर्धा ठेवण्यात आली होती, ज्यामध्ये विजेत्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि भेटवस्तू देण्यात आल्या. तर विद्यार्थ्यांच्या मनोरंजनासाठी जादूचे प्रयोग ठेवण्यात आले होते, ज्याचा आनंद सर्वांनी घेतला असल्याची माहिती जगदीश गवते यांनी दिली.
सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जवळपास पाच हजार विद्यार्थ्यांना आम्ही वह्या वाटप आणि अ, शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम इथे पार पडलेला आहे. या कार्यक्रमामध्ये मुलांच्या विविध स्पर्धा, कौशल्य स्पर्धा असेल, वेशभूषा स्पर्धा आहे, ड्रॉइंग कॉम्पिटिशन, टॅलेंट कॉम्पिटिशन अशा अनेक स्पर्धा या कार्यक्रमामध्ये आज राबवण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये प्रत्येक अ, मुलाला वह्या पुस्तकं भेट देण्यात आली. त्याबरोबरच अ, जी मुलांनी स्पर्धा जिंकली त्यांना स्कूल बॅग, थर्मास, ऑक्सफर्डची युनिव्हर्सिटी डिक्शनरी, ऑक्सफर्डची डिक्शनरी, वॉचेस अशा अनेक व- स- अ, वस्तू त्यांना गिफ्ट देण्यात आलेल्या. आणि त्याचबरोबर जे प्रथम विण्याचे विजेते होते अशा चार विद्यार्थ्यांना, दोन मुली आणि दोन मुलं, यांना सायकल गिफ्ट देण्यात येथे आलेली आहे. आणि खरोखरच आम्हाला आनंद वाटतो की सातत्याने आम्ही दहा वर्षापासून ईश्वरनगर परि आणि रामनगर परिसरातील अ, जी मुलं आहेत त्या मुलांना एक प्लॅटफॉर्म देण्याचं आम्ही काम इथे केलेलं आहे. मुलांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण करण्याचं काम केलेलं आहे की बाहेरच्या स्पर्धेच्या युगामध्ये, जगामध्ये आपण जेव्हा जातो त्यावेळेस तिथे कसं वावरलं पाहिजे, तिथे स्पर्धा जेव्हा असतात तेव्हा आपण कशा पद्धतीने अ, स्पर्धा जिंकण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, हे आज त्यांना आज आम्ही इथे तो आत्मविश्वास इथे दिलेला आहे. यासाठी आमचे जे सहकारी आहे संजयजी वर्धमाने, प्रवीणजी मिश्रा आहेत, गौतम आहेत, मनोज प्रजापती, अजिंक्य देसाई आहेत, प्रथमेश आरोटे आहेत, भरत शिंदे साहेब आहेत, सर्व माझे कमिटी इथे सगळेजण उपस्थित नाहीत, पण सगळ्या जणांचा आम्हाला अ, इथे हातभार अ, लागलेला आहे. मी सगळ्या आमच्या टीमचे मी धन्यवाद मानतो की आमचं वर्षभर सामाजिक उपक्रम चालूच असतात. प्रत्येक उपक्रमाला आमची ही टीम आहे, ही टीम हजर असते, पूर्ण मेहनत करते आणि कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत, जोपर्यंत कार्यक्रम संपत नाही तोपर्यंत ही टीम उपस्थित राहते. ही सगळी आमची सगळ्यांची इथून शिवसेना टीम आहे आणि आमचं सगळ्यांचं एकच ध्येय आहे की समाजामध्ये चांगलं काम, चांगला आदर्श लोकांपर्यंत निर्माण करावा, लोकांना चांगल्या सुविधा दिल्या पाहिजेत, हाच आमचा नेहमी प्रामाणिक प्रयत्न राहिलेला आहे.
या ठिकाणी खासदार खासदार देखील कौतुक केले, काय सांगाल?
काय म्हणाला?
खासदार आले, खासदारांनी देखील कौतुक केले.
अ, या ठिकाणी या कार्यक्रमाला ठाण्याचे लोकप्रिय खासदार संसद रत्न नरेशजी म्हस्के साहेब हे सुद्धा उपस्थित होते आणि खासदार साहेबांनी फारच प्रशंसा केली. खासदार साहेबांना हा कार्यक्रम फार आवडला आणि असा उपक्रम संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये राबवला पाहिजे असं त्यांनी मला अ, सांगितलं. त्यांना फार आनंद झाला आणि सगळी आमच्या सगळ्या शिवसेना टीमचं खासदार साहेबांनी कौतुक केलं.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रवीण मिश्रा, गणेश गुजर, भरत शिंदे, अभिषेक राय, प्रथमेश आरोटे, प्रभू, अजिंक्य देसाई, राजू पाटील, दिलीप मुंडनकिरी, विजय शेडगे, मनोज प्रजापती, गौतम खैराट, अजय गुप्ता, साहिल मिश्रा, किसू सिंग यांच्यासह अनेक मान्यवरांचे सहकार्य लाभले.